श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खूप रडवले नशिबाने येणाऱ्या बुधवारपासून गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने या सात राशी होणार मालामाल. आज श्री गणेशाच्या कृपेने सात राशींना यश मिळणार आहे. त्यांना नवीन चालू केलेल्या कामामध्ये यश प्राप्त होऊन त्यांना धनलाभ देखील होऊ शकतो. तसेच नोकरीत बढतीची शक्यता या राशीतील लोकांना जाणवते. कोर्ट कचेरीचा निकाल देखील या राशीतील लोकांच्या बाजूने लागू शकतो. विवाहयोग या राशीतील लोकांना संभवतो. विद्यार्थ्यांना शिक्षणात भरघोस यश प्राप्त होणार आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये श्री गणेशांना महत्त्वाचे मानले गेले आहे. त्याचबरोबर सर्व देवी देवतांमध्ये श्री गणेशांना आद्यस्थान प्राप्त झालेले आहे. कोणतेही कार्य करीत असताना सर्वप्रथम आपण श्री गणेश यांना नतमस्तक होत असतो आणि त्यानंतरच प्रत्येक कार्य करत असतो. श्री गणेश रिद्धी सिद्धी यांचे दाता आहेत. आपल्या जीवनातील अनेक संकटे, दुःख दूर करण्यासाठी श्री गणेश आपली मदत करत असतात. श्री गणेश आपल्या जीवनातील अनेक संकटांचा नाश करत असतात. म्हणून जर आपण रात्री झोपताना श्री गणेश संकटनाशक मंत्राचा स्तोत्राचा अभ्यास म्हणजे मंत्र जप केला तर आपल्या जीवनातील संपूर्ण संकटे नष्ट होऊन जातात आणि त्यांचा कृपा आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होतो. बहुतेक वेळा आपण एखादे कार्य करतो, पण ते कार्य करत असताना त्यामागे विविध अडचणी निर्माण होत असतात.
अशा वेळेससुद्धा आपण संकटनाशक स्रोताचे वाचन केले तरी सगळे संकट निघून जातात. असे काही राशीचे लोक आहेत ज्यांचे ग्रह नक्षत्र स्थान आपल्या कुंडलीत शुभ चिन्हे देत आहेत. या लोकांवर गणेशाचे आशीर्वाद कायम राहतील आणि जीवनातील दुःख दूर होईल. बुधवारपासून या लोकांचे आयुष्य बाप्पाच्या कृपेने आनंदाने भरलेले असेल आणि त्यांना कामामध्ये धनलाभासह चांगले फायदे मिळतील. चला तर मग जाणून घेऊया त्या सात भाग्यवान राशींबद्दल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर एक, मेष राशी. मेष राशीच्या लोकांचा काळ खूप फलदायी ठरणार आहे. इतरांना मदत केल्याने तुम्हाला आनंद होईल. जर आपण एखाद्याला कर्ज दिले असेल तर आपण ते पैसे परत मिळवू शकता. गणपतीच्या आशीर्वादाने जीवनातील दुःख आणि त्रासातून मुक्तता होईल. तुमचे जीवन आनंदाने भरेल जाईल. कार्यक्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या शत्रूंचा पराभव कराल. कामासंदर्भात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. आपण धार्मिक क्षेत्रात सक्रियपणे भाग घ्याल, ज्याचा आपल्याला फायदा होईल अशी अपेक्षा आहे. आपण मुलाच्या भविष्याशी संबंधित महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकता. मित्राच्या थंड प्रतिसादामुळे तुम्हाला ठेच लागू शकते, पण चित्त शांत ठेवा. त्यामुळे उद्ध्वस्त न होता आपत्ती टाळून मार्ग कसा काढता येईल याचा विचार करा. ज्या लोकांनी लोन घेतले होते त्यांना त्या कर्जाच्या राशीला चुकवण्यात समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
तुम्ही भागीदारांच्या जोडीदारांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केले तर तो किंवा ती असहनशील बनतील. तुमच्या प्रिय व्यक्तींसोबत तुमचे काही मतभेद होतील. तुमची स्थिती काय आहे, तुम्हाला काय म्हणायचे आहे ते तुमच्या प्रिय व्यक्तीला सांगण्यात अडचणी येऊ शकतात. नवीन प्रकल्प आणि योजना राबवण्यासाठी उत्कृष्ट दिवस. एकांतात वेळ घालवणे उत्तम आहे, परंतु तुमच्या डोक्यात काही चालत असेल तर लोकांपासून दूर राहून तुम्ही अधिक जास्त चिंतित होऊ शकता. म्हणून तुम्हाला आमचा सल्ला आहे की लोकांपासून दूर राहण्यापेक्षा तुम्ही कोणी अनुभवी व्यक्तीला आपली समस्या सांगा. तुम्ही आज योजना आखण्याआधी तुमच्या जोडीदाराचे मत घेतले नाही तर तुम्हाला विपरीत प्रतिक्रिया मिळू शकेल. नंबर दोन, वृषभ राशी. आपला आहार नियंत्रणात ठेवा आणि तंदुरुस्त राहण्यासाठी नियमित व्यायाम करा. गुंतवणूक करणे बऱ्याच वेळा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आज तुम्हाला ही गोष्ट लक्षात येऊ शकते, कारण जुन्या गुंतवणुकीतून आज तुम्हाला उत्तम नफा होऊ शकतो. नातवंडेही आपल्यासाठी अपरिमित आनंदाचा स्रोत असतील. एखाद्या मौल्यवान वस्तूप्रमाणे आपले प्रेम ताजे असू द्या. जे लोक आत्तापर्यंत बेरोजगार आहे त्यांना चांगली नोकरी मिळवण्यासाठी आणि अधिक मेहनत करण्याची आहे. मेहनत करूनच तुम्हाला योग्य परिणाम मिळतील. कुठल्या नवीन कामासाठी तुम्हाला आज त्याच्या बाबतीत अनुभवी लोकांसोबत बोलणी केली पाहिजे. जर आज तुमच्याजवळ वेळ आहे तर त्या क्षेत्रात अनुभवी लोकांशी भेटा. जे काम तुम्ही सुरू करणार आहात, तुम्हाला सोशल मीडियावर वैवाहिक आयुष्याविषयी अनेक जोक वाचायला मिळतात, पण लग्नामुळे तुमच्या आयुष्यात जे काही आनंदाचे क्षण आहेत त्यामुळे आज तुम्ही भावूक व्हाल. नंबर तीन, मिथुन राशी. दिवसभरात आलेल्या गर्भवती महिलांसाठी विशेष काळजीचा दिवस. कोणी जुना मित्र आज तुमच्याकडून आर्थिक मदत मागू शकतो आणि जर तुम्ही त्यांची आर्थिक मदत केली तर तुम तुमची आर्थिक स्थिती थोडी तंग होऊ शकते. सर्वसाधारणपणे लाभदायक दिवस आहे, पण तुमच्या मते ज्याच्यावर विश्वास ठेवावा अशी व्यक्ती तुम्हाला मान खाली घालायला लावू शकते. तुमची स्थिती काय आहे हे तुमच्या प्रिय व्यक्तीला समजावून सांगण्यात तुम्हाला खूप अडचणी येतील. काही जणांची व्यावसायिक प्रगती होईल. कार्यक्षेत्रात कुठल्या कामात खराबी असण्यामुळे तुम्ही आज चिंतित राहू शकता आणि या बाबतीत विचार करून आपल्या किमती वेळ खराब करू शकता. जर तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराने मद्यप्राशन केले आणि भरपूर जेवण केले असेल तर प्रकृतीवर परिणाम होऊ शकतो. नंबर चार, कर्क राशी. मनावर झालेल्या आघातामुळे तुम्हाला प्रचंड धैर्य आणि शक्ती पणाला लावावी लागेल. तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्ही यावर सहजपणे मात कराल. तुम्ही प्रवास करणे आणि पैसे खर्च करण्याच्या मूडमध्ये असाल, परंतु नंतर त्याचे तुम्हाला दुःख होईल. आपल्या अपेक्षेप्रमाणे मुलांनी जगावे यासाठी त्यांना प्रोत्साहित करा, मात्र त्यांच्या प्रयत्नाकडे पाहता चमत्कारांची अपेक्षा धरू नका. आपल्या प्रोत्साहनामुळे त्याच्या उत्साहाला उत्तेजन नक्की मिळेल. आज तुम्ही प्रेम प्रदूषण पसरवाल. धाडसाने उचललेली पावले आणि घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील. अनोळखी व्यक्तींसोबत गप्पा करणे ठीक आहे, परंतु त्याची विश्वसनीयता जाणल्याशिवाय तुम्हाला आपल्या जीवनाच्या गोष्टी त्यांना सांगून आपला वेळ वाया घालवाल. तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्यांचे आज अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम दिसून येतील. नंबर पाच, सिंह राशी.
आजचा दिवस लाभदायक असून तुम्हाला तुमच्या दीर्घ आजारापासून सुटका मिळण्याची शक्यता आहे. ज्या व्यापाऱ्यांचे संबंध परदेशात आहे त्यांना आज धनहानी होण्याची शक्यता आहे, म्हणून आज विचारपूर्वक निर्णय घ्या. नातवंडेही आपल्यासाठी अपरिमित आनंदाचा स्रोत असतील. प्रिय व्यक्तीला फुले आणि सुंदर भेटवस्तू देऊन संध्याकाळ प्रणयराधनेत घालवा. आजच्या दिवशी अटेंड केलेल्या व्याख्यानांमुळे आणि परिसंवादामुळे तुम्हाला प्रगतीसाठी नव्या संकल्पना सुचतील. वेळेचा सदुपयोग करणे शिका. जर तुमच्याजवळ रिकामा वेळ आहे तर काही रचनात्मक करण्याचा प्रयत्न कराल. वेळेला खराब करणे चांगली गोष्ट नाही. तुमच्या वैवाहिक आयुष्यातील हा एक उत्तम दिवस असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारावर किती प्रेम करता हे व्यक्त करा. नंबर सहा, कन्या राशी. आज तुम्ही निवांत राहण्याची गरज आहे आणि त्यासाठी जवळचे मित्र व कुटुंबातील सदस्य यांच्यासोबत आनंद लुटा. जे लोक आत्तापर्यंत पैसा विनाकारण खर्च करत होते आज त्यांना समजेल की पैशाची आयुष्यात किती आवश्यकता आहे, कारण आज अचानक तुम्हाला पैशाची आवश्यकता असू शकते आणि तुमच्याजवळ पर्याप्त धन नसेल. कुटुंबीय अथवा मित्रांबरोबरील स्नेह मेळाव्यामुळे आजचा दिवस एकदम उत्तम आणि छान जाईल. एकाच जागी उभं राहूनही प्रेम तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जाईल. आज तुम्ही धुंद प्रेम सफारीवर जाणार आहात. महागड्या प्रकल्पावर सही करताना तुमचा सुज्ञपणा वापरा. विद्यार्थी विद्यार्थिनींना आजचे काम उद्यावर नाही टाकले पाहिजे. तुम्हाला जेव्हाही रिकामा वेळ मिळेल आपले काम पूर्ण करा.
असे करणे तुमच्यासाठी हिताचे ठरेल. तुमचा किंवा तुमची जोडीदार तुम्हाला आज आश्चर्याचा सुखद धक्का देणार आहे. नंबर सात, तुला राशी. अतिशय प्रभावी व्यक्तींच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य उंचावेल. भाऊ बहिणींच्या मदतीने आज तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकेल. भाऊ बहिणीचा सल्ला घ्या. पाहुण्यांशी असभ्य वर्तन करू नका. आपल्या वर्तनामुळे आपल्या कुटुंबियांना मान खाली घालावी लागेलच, पण आपल्या नातेसंबंधात बिघाड होऊ शकते. तुमचे प्रेम असफल ठरेल. दोन ओळीमध्ये दडलेला अर्थ समजल्याशिवाय कोणत्याही व्यावसायिक कायदेशीर कागदपत्रांवर सही करू नका. अमर्याद सर्जनशीलता आणि उत्साह तुम्हाला अधिक फायदेशीर दिवसाकडे घेऊन जाईल. नातेवाईकांमध्ये वादाची ठिणगी पडणे शक्य आहे, परंतु संध्याकाळपर्यंत सगळं काही ठीक होईल. नंबर आठ, वृश्चिक राशी. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या अवतीभोवती असलेल्या लोकांना प्रभावित करील. तात्पुरते कर्ज मागण्यासाठी आलेल्या लोकांकडे निव्वळ दुर्लक्ष करा. आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी इतर आउटडोअर उपक्रमांकडे असणाऱ्या मुलांच्या ओढ्यामुळे तुम्हाला निराशा येऊ शकते. आनंदासाठी नव्या नातेसंबंधाकडे पाहावे लागेल. तुमचे जोडीदार किंवा भागीदार तुम्हाला पाठिंबा देतील आणि मदतही करतील. उद्योग व्यवसायानिमित्त केलेला प्रवास दीर्घकाळापर्यंत फायदेशीर ठरू शकेल. आज तुमचा जोडीदार तुम्हाला आयुष्याच्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबाबत पाठीशी उभे राहील. नंबर नऊ, धनुराशी. तुमची कुमकुवत इच्छाशक्ती यामुळे तुम्ही भावनिक व मानसिकदृष्ट्या कमजोर बनू शकाल. आज तुमच्यासमोर सादर झालेल्या गुंतवणूक योजनांचा नीटपणे विचार करायला हवा. नवजात बालकाच्या आरोग्याविषयी काही प्रश्न उद्भवतील.
वैयक्तिक मार्गदर्शन तुमचे नातेसंबंध सुधारतील. कला व नाट्य क्षेत्राशी संबंधित व्यक्तींना नवीन संधी मिळतील आणि त्यांना त्यांची कलात्मकता उत्कृष्टपणे दाखवता येईल. लोकांसोबत बोलण्यात आज तुम्ही आपले बहुमूल्य वेळ वाया घालवू शकता. तुम्हाला असे करण्यापासून बचाव केला पाहिजे. तुमचा किंवा तुमची जोडीदार आज अत्यंत उत्साहपूर्ण असेल. नंबर दहा, मकर राशी. आज तुम्हाला जादुई असे आशादायी वातावरण अनुभवास येईल. जे व्यापारी आपल्या कामाच्या बाबतीत घराच्या बाहेर जात आहे त्यांनी आपल्या धनाला आज खूप सांभाळा, कारण धन चोरी होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस अनुकूल आहे. कामाच्या ठिकाणी त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या. रात्री ऑफिसमधून घरी येण्याच्या वेळी आज सावधानतेने वाहन चालवले पाहिजे अथवा दुर्घटना होऊ शकते आणि बऱ्याच दिवसापर्यंत तुम्ही आजारी राहू शकता. तुम्ही आणि तुमचा जोडीदार यांच्यात छोट्या छोट्या कारणांवरून भांडण होईल, परंतु त्यामुळे दीर्घकाळापर्यंत तुमचे वैवाहिक जीवन बिघडून जाईल. म्हणून अन्य लोक काय सांगतात किंवा सुचवतात यावर विश्वास ठेवता काळजी घ्या. नंबर अकरा, कुंभ राशी. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगला दिवस. उत्तम उल्हासित मन तुम्हाला योग्य ती ऊर्जा पुरवेल आणि आपणास आत्मविश्वास मिळवून देईल. पैशाची किंमत तुम्ही चांगल्या प्रकारे जाणता, म्हणून आजच्या दिवशी तुमच्याद्वारे वाचवलेले धन तुमच्या खूप कामी येऊ शकते आणि तुम्ही कुठल्या मोठ्या अडचणींमधून निघू शकता. आजच्या दिवसाचे खूप काळजीपूर्वक नियोजन करा. आपण ज्यांची मदत घेऊ शकता अशा लोकांशी संवाद साधा. जर तुम्ही आज प्रेम करण्याची संधी वाया दवडली नाहीत तर आजचा दिवस तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय दिवस असेल. कलात्मक क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस यशदायी ठरेल. बऱ्याच काळापासून ते वाट पाहत असलेली कीर्ती आणि मान्यता त्यांना मिळेल.
आणि नंबर बारा मीन राशी. तुमच्या भांडखोर वागणुकीमुळे तुमचे शत्रू वाढतील. तुम्ही रागवाल. असे वर्तन कुणी केले तरी तुम्ही रागवू नका, कारण कदाचित त्याचा तुम्हाला नजीकच्या भव्यात पश्चाताप करावा लागेल. आर्थिक आघाडीवरील सुधारणा तुम्हाला तुमची प्रलंबिता देणी आणि बिले देण्यास उपयोगी पडतील. कौटुंबिक व्यावसायिक प्रकल्प सुरू करण्यास शुभ दिवस. चांगले यश मिळण्यासाठी कुटुंबातील इतर सदस्यांची मदत घ्या. प्रेम प्रकरण दोलायमान होऊ शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.